श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज सकाळची सुरुवात मस्त असं दिवसा चेहरा बघून झाली. रोज सकाळी उठताना ती हसतमुख उठते आणि तिला बघितलं की मलाही अगदी प्रसन्न आणि छान वाटतं. कसं उठताना मुलं हसत हसत उठले की सगळ्यांना छान वाटतं, मला देखील छान वाटतं. देवसंग उठून झाल्यानंतर देवसंगाच इकडं आवरायला घेतलं आणि त्याच्यानंतर आम्ही दोघी मायलेकी गेलो होतो खाली. ज्वारीच्या मध्ये कसं काय की पाकोळ्या झाल्या होत्या, म्हणून म्हणलं चला थोडंसं उन्हाला ठेवून यावं. आता खाली गेलं की सगळ्यात अगोदर गणपतीचं दर्शन होतं. आता रोज रोज तर खाली आम्ही जात नाही, पण खाली गेलं की अगोदर गणपतीचं दर्शन घेतो होतो, घेतलं आणि नंतर दोघी मायलेकी आंब्याचे छान छान पाने घेऊन वरी आलो. तर देवपूजा इकडं बाकी होती म्हणून दोघींनी देवपूजा करायला घेतली. आज काही दिवसभर ती माझ्यासोबतच राहणार होती काय काय माहीत, कारण बाहेर देखील जात नव्हती. देव कळस वगैरे पुसून धुवून झाल्यानंतर आम्ही इकडं पूजा देखील करायला घेतली आणि देवपूजा करून झाल्यानंतर मला अजूनसुद्धा खूप सारी कामे होते, पण जेवायला बनवायला अगोदर घेतला. तर आज मी इकडं अख्खा मसूर बनवणार होते, तर त्याच्यात अगोदर मी इकडं रांगोळी देखील काढून घेतली. आता रांगोळी काढायला देखील देव माझ्यासोबतच होती. सुंदर अशी छोटीशी रांगोळी काढली, मध्ये मध्ये करत असते सगळ्याच गोष्टीला. आणि मग नंतर घेतलं स्वयंपाक करायला. तर अख्खा मसूरची भाजी तुम्ही कधी बनवली का? कडधान्यामध्ये आपण मटकी, छोले वगैरे बनवतो, पण अख्खा मसूर देखील खूप छान लागतो. तर संध्याकाळी तर मसूर मी भिजवून घेतला होता चांगल्या प्रकारे. सकाळी नंतर मग त्याच्यामध्ये एक आलू चिलून टाकला आणि कुकरला लावून घेतला. थोडंसं हळद आणि नमक टाकायचं आणि कुकरचं 2-3 शिट्ट्या तर शिजवून घ्यायचं.
म्हणून घाल देवीला, घाल, देऊ घाल का? छान आहे, छान.
तोपर्यंत आमचं हे दुसरं कार्टून देखील घरी आलं होतं. आता दिवाळीमुळे त्याला खूप काही बनवायला सांगितलं होतं, तर आल्या आल्या ते दाखवायला लागलं.
काय? देऊ.
दोघं मिळून बघत होते आणि मी माझा स्वयंपाक करत होते. तर अख्खा मसूर मस्त असा शिजून शिजून झाला होता.
बघ कसं मार.
तोपर्यंत मग पोळ्या देखील केल्या, 4-5 पोळ्या करून घेतल्या आणि माझ्यासाठी इकडे एक भाकरी करून घेतली.
हे काम कोण सांगितलं तुला करायला?
आता मला कसं भाकरी कधी कधी खायला छान वाटतं, पण मग सगळ्यांना नाही खात म्हणून मग एकच भाकरी करून घेतली. तुम्ही बघू शकता मस्त असा अख्खा मसूर शिजलेला होता. त्याच्यानंतर कांदा, टमाटो, लसण, अद्रकची पेस्ट अशी चांगली तळून घेतली, बाजूला थोडं काढून घेतलं. त्याच्यामध्ये काही अख्खा मसूर टाकला आणि ह्याच्यामध्ये काय टाकलं म्हणजे मुलांसाठी सपक आणि आपल्यासाठी तिखट. तर मस्त असा अख्खा मसूरची भाजी तुम्ही कधी खाल्ली का? नक्की कमेंट करून सांगा. इकडे मी थोडीशी कोशिंबीर देखील बनवून घेतली होती. थोडंसं ताक होतं, मग काय थोडं साखर मीठ टाकून कोशिंबीर देखील बनवून घेतली. सोबत ह्या कार्टूनच्या जेवताना रोज अशीच मजा येते. हे वडते वडत. चलो बाय.